मध्यस्थी करतायत. सासरे जावयाच्या वादामध्ये, भांडणामध्ये ते सहभाग घेऊन दोघांनाही सांभाळण्याचा प्रयत्न करतात. आणि शेवटचं एक नाव आहे ते अर्णव गायकवाड, तो लाडकी बहीण योजनेमध्ये त्याचाही सहभाग आहे. तर आम्ही सुरू करतोय सासरे जावई आणि लाडकी बहीण योजना. तर कृपया गैरअर्थाने घेऊ नका, फक्त मनोरंजन, निखळ मनोरंजन हाच उद्देश आहे. ओम शांती.
टंग ठक ठक टंग टंग ठक ठक. अहो, येतात का नाही?
कोण आलं वैताग करायला?
टंग टंग ठक ठक.
अहो
अहो, कोणी आहे का नाही?
घरात आहे, घरात आहे का नाही कोणी?
अहो, काय वैतागेल घर आहे, काय वैतागेल सासरवाडी माझी अशी. येत कोणीच नाही इथं. हा?
काय?
अहो, मी जावई आहे, काही इज्जत आहे का नाही? हा? अरे काय टंग टंग टक टक आटोपताना ताना.
अहो कोणीतरी आलाय बघा.
अहो, टंग टंग
काय वैताग आहे.
टंग टंग. अहो, कोणी आहे का?
अरे थांबा हो.
अहो अहो, राम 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 राम.
या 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 या.
ओ सासरे बुवा, तुमच्या टोंगळ्याचं पहिले ऑपरेशन करावं लागतं.
का?
किती वेळपासून मी बाहेर उभा आहे. हा, मग
अहो झालं असेल. आता मी वाट पाहत होतो कोणीतरी येतंय का दार उघडायला.
बर बर.
आणि तुम्ही सदा हरणे, नाव काय म्हणे सदा हरणे, सतत हरत राहतात, जिंकत कधीच नाही.
ओ ओ, माझं नाव जरी सदा हरणे असलं ना तर मी सदा जिंकत असतो.
हा खरं
सदाशिव दामोदर हरणे असं माझं नाव आहे. आणि तुमचा जावई एवढं लक्षात ठेवा.
असं? अहो जास्त कशाला हे करताय, मला सांगा.
काय काय फक्त
अहो तुम्ही एकटेच?
मग एकटा येऊ नये का जवान सासरवाडीला?
अहो तसं नाही, म्हणजे आमची मुलगी कुठं आहे?
मग मुलगी, तुमची मुलगी असेल घरी, मी का तिला का सोबत घेऊन फिरू का?
हा
माझं काम होतं इकडे ऑफिसचं, तर इकडे आलो मी.
हा. अहो मला सांगा, लग्न कशासाठी केलं?
हा, लग्न लग्न मी केलं की तुम्ही माझ्या गळ्यात मुलगी बांधली म्हणून मी लग्न केलं.
हा या इकडे, या इकडे, इकडे या.
तुम्ही माझ्या गळ्यात तुमची मुलगी बांधली, माझा संसार, मी संसार करणार होतो पण ते उद्ध्वस्त केलं सगळं.
अरे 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 अरे, काय माणूस आहे हा? हा हे काय बरोबर आहे का? अरे हे बघा, तुम्ही एकटे आले, आमची मुलगी जर आली असती तर तुमचं आदर स्वागत झालं असतं.
हा, बरोबर. हा, अहो तुमची मुलगी सोबत घेऊन फिरायला मी काय आणि मी एकटा आलो.
अरे तुम्ही एकटे आले. हा
आता एकट्या माणसाची, एकट्या जवायाची तुमच्या घरात रिस्पेक्ट आहे का नाही काही? एकट्या जावयाची आहे का नाही?
आहे ना, आहे ना. किती किंमत आहे सांगू?
किती किंमत आहे?
तुमची किंमत आहे झिरो. भोपळा, भोपळा, भोपळा.
भोपळा? मला भोपळा म्हणतात? माझी झिरो किंमत?
हा.
सासरे बुवा, पाहून घेईन तुम्हाला.
अरे.
थांबा.
अरे साधा भाऊ, कुठं चालले? राग राग जावई बा, कुठं निघले तुम्ही? अरे काय साधा भाऊ?
हा.
अहो, हे सासरे पहा, माझे सासरे.
सासरे?
हा.
हा, कसे करतात सासरे?
बर.
मला म्हणतात तुमची झिरो किंमत.
झिरो किंमत? अरे कमाल झाली इथं.
माझी झिरो किंमत आहे का?
अरे तुमचे जावई ना, असं काय करता तुम्ही?
अहो, आपण मी का म्हणतो,
हा, सांगा तुम्ही.
तुम्ही कोण आहे एवढं बोलणारे?
मी कोण? अहो, मी यांचं लग्न लावून दिलं. मी यांचं,
कोणाचं? हा.
तुमची मुलगी यांच्या गळ्यात बांधली, यांचा वेळ मांडवावर गेला आणि मी लग्न लावलं. मी मध्यस्थी. आता मी काय तुमचं वाईट केलं?
बरं बरं बरं, तुम्हीच वाईट केलं, तुम्हीच वाईट करणारे. मी तेच पाहत होतो, मी इतक्या आयुष्यभराचं लग्न झालं माझं, मी पाहत होतो याचं काड्या करणार कोण, तर हे निघले काड्या करणारे, हे निघले.
घ्या, चांगल्या कामाचं बोला. वा, चांगलं काम केलं कोणी असं वाईट असतं. घ्या.
वा वा वा.
जानी,
हा.
इस इंसान को अच्छे से समझाओ,
बर, यांना सांगायचं.
बहुत अच्छे से समझाओ.
बर बर बर.
ये जो चीज करते हैं वो हमें पसंद नहीं आती और जो भी करते हैं नापसंद करते हैं.
हा. अच्छा. हा.
इनको सुधारो, वरना वरना हम
बर. अरे बाप.
ये क्या है, ये पिस्तौल की छह की छह गोलियां उतार दूंगा सीने में.
हो. अरे नाही बाबा, असं काय करता? जावई आहेत ना, जावई कुठं गोळीबार करता बाबा?
हाँ.
ओए सासरे बुवा, तुम समझदार हो, समझ में रहो. हम भी कोई इंसान है, हमारे में भी कमी है. ओए, मैं इधर हैंड पंप उखाड़ दूंगा, सबको फाड़ दूंगा, सब उखाड़ दूंगा.
शनिदेव शनिदेव.
या 2.5 किलो का हाथ है, ये किसी पे पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
वा.
ओए सासरे बुवा,
ए,
अहो, हे काय शनिदेव दिसतंय? वा रे वा वा, शनिदेव आमचीच पडले का तुम्ही? छान बॉडी पा. हा, छान बॉडी आहे.
वा.
वा वा, ठीक आहे.
आणि
असा जावई शोधून आणला.
वा.
अजून काय पाहिजे?
अहो सांगा तुम्ही त्यांना काय समजावून राहिले.
अहो, शनिदेवासारखा जवळ भेटला तुम्हाला, अजून काय पाहिजे?
अहो, काय पानसटपणा आहे नुसता.
असं
हो, पानसटपणा. हा.
पानसटपणा तुमच्यात काय आहे?
हो.
मी कबड्डीचा खेळाडू आहे, पूर्ण कपाट भरलेलं आहे माझ्याजवळ.
असं.
ते हरपले, ते कपाट हरपलं की नाही ते काय नाही, पण मग आहे. मग कबड्डीचा खेळाडू आहे मी,
असं का?
खरंय खरंय.
रोज दंड मारतो, सगळे व्यायाम करतो.
दंडबैठका करता?
अहो, ते सगळं ठीक
हा,
हा, म्हणूनच बॉडी चांगली तुझी.
आहे,
वा.
तुमच्या
ते सगळं सगळं ठीक आहे. आपण ते सगळं गुंडाळून ठेवा. अहो, काही कामाचं नाही माझ्यासमोर. तुम्हाला काय वाटते?
काही कामाचं नाही.
हे पहा
हा, आम्ही पण काही कमी नाही.
हे पहा जावई वा.
पाहून घेऊ सासरे बा तुम्हाला. तुम्ही काय करता हो सांगा ना हो त्याला.
तुम्हाला बरोबर
सांगा ना. अहो ते मिलिटरीमध्ये होते.
थांबा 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 थांबा, तुम्ही थांबा, जावई थांबा, जावई बा तुम्ही थांबा.
अहो मिलिटरीमध्ये होते. मिलिटरीमध्ये होते सासरे बुवा, सांगा. हा बा, हेमदात होते म्हणून वाचले तुम्ही.
तुम्ही तुमच्या अंगात सनी देओल घुसला. ऐका ऐका जावई बा, तुमच्या अंगात सनी देओल घुसला, तुमच्या अंगात राजकुमार घुसला. तुम्ही का पिक्चरची हिरो आहे का? पिक्चरचे हिरो आहे तुम्ही.
नाही.
तुम्ही राजकुमार झाले आणि हे सनी देओल झाले. हे दंड बैठका काढून राहिले, हापशिफ्टाला निघले. तुम्ही गोळीबार करायला निघले, एखादी गोळी मला लागली तर मग काय करता? लगेच मान झाली तुमची तर. जरा सांभाळून.
हा.
आणि हे तुमचे जावई आहे, जरा आदर मान सत्कार सत्कार शिका जरा.
हा, त्यांना त्यांना समजून सांगा.
हे जावई म्हणून काय. हा, आणि तुम्ही पण, तुम्ही याचे जावई आहे, लाडके लाडके जावई तुम्ही सुद्धा.
काय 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 झालं?
अरे बाबा, तुम्हाला काय झालं सांगू?
काय झालं? हा,
थोडस एकांतात या इकडे, तुम्हाला सांगतो मी. तुम्ही ऐकू नका.
काय झालं?
अहो, यांचे मोठे जावई, तुमचे मोठे साळू, हे फौजमध्ये होते मेजर.
हा हा हा.
अहो, त्यांच्या कमरेला सतत पिस्तूल असतं. तुम्हाला काय सांगा मंडळी, ऐका, इतका खतरनाक माणूस आहे ना, कृपयाचं काम नाही. दिली गोळी मस्तकात. आणि पहिल्या जावयाला त्यांनी काय केलं माहितीये का?
बापरे. हा.
असं उचललं आणि असं पटकलं, असं उचललं, असं पटकलं.
बापरे. बापरे.
मी दवाखान्यात घेऊन गेलो. जसा मोडा तसा कायमचा वाकडा वाकडा झाला. तर आज दोन हातानं चालतो.
हा हा, आमचे ते मोठे वाकडेचे.
मोठे मोठे साळू. आता तुम्ही सांगा, आता तुम्ही सांगा, तुम्हाला वाकडं व्हायचंय का याच्या हातून?
नाही, मी वाकड मग मी का मी पण जवाई आहे, मी पण नाही भिणार. हे काय वाकडं करणार आहे माझं?
जवळच्या ऐकणार नाही. ऐका, सासरे बहुत कमी नका समजू तुम्ही.
हा.
हा. अरे
सासरे बुवा, तुम्ही जरी मेजर असले तरी मी पण आहे. मी एका कॉलेजात फ्रॅक्चर आहे,
बाप
लेक्चरर आहे हे. हा, नाही नाही, फ्रॅक्चर अरे ते चुकून निघलं, लेक्चरर आहे मी.
अच्छा, असं लेक्चर आहे का?
हा, लेक्चरर आहे.
म्हणजे मास्तर, मास्तर शाळेत मास्तर का तुम्ही?
मास्तर आहे, मास्तर आहे मी.
अरे मास्तर पहिलं सांगायचं ना, हे लेक्चर आहे.
म्हणजे मास्तर, अहो ह्या लोकांनी
हा हा
हा.
शिक्षण क्षेत्र एवढं पवित्र आहे, हा एवढं सुंदर आहे, आणि यांनी त्या शिक्षणाचा अगदी बट्ट्या बोळ करून टाकला.
हो, खरे खरे हो. कसा बरं नेमकं काय केलं बरं?
बट्ट्या बोल केला.
हो हो.
आम्ही बट्ट्या बोल केला. अहो मी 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 रोज शाळेत जातो, मुलांना मी टॉपर बनवतो. मी कुठं बट्ट्या बोल केला?
अरे मला हे सांगा, शिक्षण विद्यार्थ्यांना शिकवायचं ते सोडून तुम्ही दुसरे धंदे करता,
हा.
अरे नेमकं काय करतो,
हे काय बरोबर आहे का?
दुसरे धंदे नाही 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 नाही, दुसरे धंदे मी करत नाही.
काय करतो नेमकं काय करतो ते तर सांगा, काय करता तुम्ही? हा
हे गव्हासोबत किडे रगडण्यासारखं आहे.
हा, हे गोष्ट बरोबर.
तुम्ही काही पण बोलू नका सासरे बुवा.
अरे मला हे सांगा, काही लोक शेती करतात, शिक्षण सोडून देतात, विद्यार्थ्यांना शिकवायचं तर ते शेतीत गेले जातात.
हा सांगा मग. हा. बर. हा. बर.
काही लोक दुकान चालवतात, शिक्षण गेलं बोंबलत.
शिक्षक लोक. बर. वा वा. ऐका थांबा, काय सांग.
काही लोक अहो काय काय करतात, बार सुद्धा उघडतात. आता काय सांगावं तुम्हाला.
अरे बा, बार सुद्धा उघडतात म्हणजे दारूचं दुकान.
हा मग हो.
अरे वा.
नाही नाही नाही, मी तशातला नाही. काही लोक करत असतील, मी मान्य करतो, पण मी त्याच्यातला नाही.
ते त्याच्यातले नाही.
असं.
हा.
हा, ते सांगतात.
आणि सासरे बुवा, तुम्ही असे काही जर आरोप करू नका, मी तुम्हाला सोडणार नाही.
हा. मग सोडणार नाही.
हा, मी तुमची पोरगीच वागवणार नाही,
हा, मी पण सोडणार नाही. हो, मी त्याला सांगा समजावून त्यांना.
थांबा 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 हो,
पोरगीच नाही वागवणार, मीच काढू.
ऐकणार नाही आपण.
हा, काहीच नाही.
थांबा हो, ऐका ऐका ऐका.
हा,
हे काय बरोबर नाही असं भांडणं. आणि कसं आहे सासरे, ऐका, तुमचे मूठ भर केस आहे त्या जवळच्या हातात आहे ना, असं काय करता तुम्ही?
कसं काय
तुम्ही त्याला गोळी घालायला निघले, मारायला निघले, हे दंडपटाका दाखवले, काय चांगलं आहे काय?
कसं काय कसं काय?
अरे जवळ आहे ना लाडके.
मग तुमची पोरगी माझ्याकडे आहे, लक्षात ठेवा.
बर. अरे तुमच्या पोरीचे कवडी भर केस त्याच्या हातात आहे ना, असं काय करता?
आमची बाजू चांगली भरभक्कम आहे. हा सासरे बुवा, हे का मेजर तुमचं हे काय आकार म्हणजे ते तिथं बॉर्डरचं मैदान आहे का?
हा मग आणि तुम्ही एवढं बरं आहे का अनुभव आहे, तुम्ही पिस्तूल काढून राहिले, एक माणूस दंडपटाका काढतो, हे काय कुस्तीचा आकडा वाटला काय तुम्हाला?
आमच्यावर रुबाब दाखवू नका.
आणि तुम्हाला हो मेजर, हे काय भारत पाकिस्तानची काय बॉर्डर वाटते का गोळीबार करा धाड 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 धाड? हा, एखाद्याला गोळी लागली म्हणजे मग इकडं.
अरे तिथं तिथं दुश्मन होता, समोर दुश्मन दिसला की गोळी, दुश्मन दिसला की गोळी, फटाफट फटाफट फटाफट.
हा हा.
हा, मग ती सवय पडली.
अहो पण हे दुश्मन थोडे तुमचे जवळ जवळ.
हो हो.
आणि जवई तुम्हाला सांगतो मी, ऐका, जवई म्हणजे मुशाखालचा साप असतो, पोरगी सोडा मारल
हा?
साप साप म्हणताय का?
अरे
लागलं मग.
हा, अरे मला साप म्हणता का तुम्ही?
अहो नाही नाही, तुम्हाला नाही, त्याला सांगतो, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, त्याला सांगतो.
हा, पहिले तर जवाई जवाई म्हणता, आता साप म्हणता.
अहो अहो, हे त्याला सांगू राहिलो मी, तुम्हाला नाही, तुम्ही ऐकू नका.
हा
हा बोला.
अरे तुक्या, त्याला समजावून सांग बरोबर.
हा हा. बर, सांगतो सांगतो.
हा, नाही तर मग
आता लग्न मी लावलं, गाठ मारून दिली, तर मग आता मजलीस करावंच लागेल ना
हो,
हा,
शेवटी, बरोबर आहे ना?
नाही नाही तर मग पा कुस्तीच होईल.
बर. त्या कुस्तीत फक्त मला नका रगडू रे बाबा तुम्ही, तेवढं बरं. म्हणजे कसं.
कुस्ती होईल,
हा.
हो,
कुस्ती होईल, मग आम्ही तयार आहे.
मग आम्ही पण तयार आहोत.
हा, काय करसाल तुम्ही?
अरे पण मी तयार नाही ना. अरे मी नाही रे बाबा तयार.
काय करसाल?
तुम्ही कुस्त्या करा पण मला नका बाबा.
मग मला थांबा, ते भाऊजी होते मारून.
अरे ऐका ऐका,
हो मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुम्हाला कधीच
अहो ऐका, अहो ऐका, असं काय करता तुम्ही?
काय?
सोडणार नाही.
अहो थांबा थांबा, असं नका करू.
हा, काय
कसं आहे, शांततेने जरा समजून घ्या ना जावई बापू, असं काय करताय? सासरा मिलिटरी म्हणे.
मी सबोरीनेच घेतो. हे मिलिटरी मॅन आहे तर ते रुबाब घालता.
ऐका ऐका, सासरा मिलिटरी म्हणे तुमचा, आणि कसं तुम्हाला अभिमान पाहिजे, हा माणूस देशावर बॉर्डरवर होता, देशाचं स्वातंत्र्य या माणसानं थोडं
मग
नाही नाही, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांचं जे ड्युटी आहे त्याचा मला अभिमान आहे.
मग आदर केला पाहिजे तुम्ही सैनिकांचा. त्यांनी मग त्यांनी कारगिलमध्ये भाग घेतला होता.
पण हे बोलतात कसे बघा ना, बोलतात कसे,
हा, कसे आता जावयाला हक्का असतो ना, कसं काय
अरे तुम्ही कसे बोलताय?
तुम्ही कसे बोलतात,
करता? थांबा हो.
मोठ्या माणसाचा काही मान?
असं कसं आहे पहा ते.
आणि त्यांनी जर समजा बाटली घेतली मग
काढीन लावून. मग मग त्यांची त्यांना सूत्र असेल काय?
मग काढा समजा कसं आहे, सासरेबा आहे ना जरा गरम असतात, ते तुम्हाला सांगतो मी, ते घुटण्याच्या खाली लागतात, इथून खाली त्यांना ते दुखतो, त्यांना मग तुम्ही सांभाळतो.
काय रे ए आरामखोरा, काय सांगतो तू?
अहो मित्र आहे मी तुमचा, असं काय करता? मी तुमचा मित्र.
मित्र मग या जीव घेतो काय?
अरे नाही हो, असं काय करता? जीव कसा घेईल?
मग मग तू तर जावायला तू सोबती करतोय.
हे कसं आहे, अहो मी तुमचा लंगोटी यार, बचपनपासून लहानपणापासून शाळेत गेलो, गल्लीत खेळलो.
यांना समजून सांगा, कधी पण बंदूक काढतात ते.
हा मग
अरे हो हो, बरोबर आहे, बरोबर.
मग विसरले का तुम्ही?
हा
मग लहानपणापासून आपण मित्र, एकाच गल्लीत शिकलो, एकाच गल्लीत राहिलो, एकाच घरात राहिलो आणि एकाच घरात खाल्लं, एकाच वर्गात बसलो.
हा हा, बस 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 बस.
आणि सांगतो तुम्हाला आपण काय काय केलं.
हा हा.
एकच सिगरेट दोघांना आपण,
ए हे ना
काय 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 म्हणून राहिले, काय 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 म्हणून राहिले असं?
एकच सिगरेट दोघांनी पिऊ राहिली, एकच असं आहे.
काही सांगत.
आपल्या गमती जमती बालपणाच्या कसं काय हो.
अरे आपल्या गमती जमती आपल्यापर्यंत, आणि जावयाला कशाला सांगायचं?
बर,
हा.
मग
तर असं आहे,
हो, आता आम्ही काय झालं,
सांगा.
काय?
आवाज देतो घरात पण ऐकतच नाही.
बर,
आता काय करा?
हा वहिनीला आवाज देताना वहिनी ऐकत नाही तुमची.
हो.
द्या बरं माझ्या देखत आवाज, तुमची बायको द्या आवाज.
ओ, अरे घरात आहे का? काही चहा पाणी तर करा पाहुण्याला.
नाही, मी देतो आवाज.
अहो हे सगळं सारखंच आहे माझ्या सोबत पण. अहो जेव्हापासून ती लाडकी बहीण योजना आली तेव्हापासून बायको माझं ऐकतच नाही. कायच करा.
हा हा.
आणि तुम्हाला पगार आहे ना 80,000, मग कसं पाहिजे?
हा, मला 80,000 रुपये पगार आहे, पण जोपर्यंत मी पैसा देत होतो तोपर्यंत ती ऐकत होती.
हा,
पण जेव्हापासून मी पैसा म्हणजे तिला 1,500 रुपये आले तेव्हापासून माझं ऐकणंच बंद केलं.
आणि तुम्हाला तुम्हाला तर पैसे नाही मग. पहा बरं, किती अवघड झालं आता.
कायच करा आता.
अहो आमचं तसंच झालं, मजूरच भेटत नाही, मजूर ऐकायला तयारच नाही, शेतात कोणी काम धंदे करायला येणार, लय अवघड परिस्थिती झाली.
अहो हो, काय झालं माहितीये का?
हा,
तुमचं जसं आहे तसं आम्ही पण आता आवाज देतो तर आवाज येत नाही वापस.
सासूबाई येतच नाही पहा बरं.
मग आता तुमचीच सासू आहे.
हा, आता
हा, मग ते तिलाही 1500 रुपये भेटतात.
आता सासरे बापूच नाही ऐकत तर माझं काय ऐकणार आहे?
मग आता एक काम कर ठीक आहे, अरे सरकारला फोन लाव, मी बोलतो त्यांच्याशी.
हा बोला. कोण मुख्यमंत्र्यांना फोन लावा आता.
हो, लाव
सरकारला फोन,
हा घ्या काढा, सांगा नंबर.
लाव लवकर. काय तुझ्याजवळ नंबर नाही का?
हा,
मग काय काम काय करतो तू?
एकनाथ शिंदे फोन लावतो.
अरे बाप,
एकनाथ शिंदे मुंबई डायरेक्ट सत्रवारी.
बापा, सरकारला फोन.
हा घ्या घ्या घ्या, लागला, बोला बोला.
नवरा मग एकनाथ शिंदे
एवढी पोहोच येत नाही.
हॅलो, कोण बोलतोय?
सारखं.
काय? बापरे, मुख्यमंत्री! <laughs> नमस्कार साहेब. अहो सॅल्यूट करतो, सॅल्यूट.
एवढे मुख्यमंत्री बरं का?
मेजर सखाराम वाघ बोलतोय. हा वाघ, ओळखलं का? ओळखलं ना? <laughs> अहो आता तुम्ही ती लाडकी बहीण योजना सुरू केली, चांगलं केलं, पण आमच्या घरात भांडणं लागले त्याचं काय? आता ते कोण निस्तरणार?
चांगला प्रश्न.
ते काय नाही, ते तुम्ही पहा आता काय करायचं ते. काही करू शकत नाही. अरे तुम्ही मुख्यमंत्री आहे आणि काही करू शकत नाही म्हणजे? ठीक आहे, मग मी तुम्हाला एक योजना देतो. लाडका सासरा सुरू करा.
वा वा वा.
हा, आणि त्याला 1500 रुपये देता, आम्हाला 2000 रुपये चालू करा.
थांबा थांबा थांबा, इकडे द्या, इकडे द्या, इकडे द्या.
हा,
घेतला फोन घेतला.
नमस्कार नमस्कार साहेब, मी काय म्हणतो, ते लाडकी बहीण लाडका सासरा या दोन्ही योजना जाऊ द्या, पहिले लाडका जवाई योजना चालू करा. त्यांना 2000 रुपये देतात, आम्हाला 3000 तरी पाहिजे. आणि घरात आमची त्याच्याशिवाय इज्जत नाही. हा, हे सगळं इज्जत काढतो.
70,000 पगार आहे तरी पगार नाही.
हा, आमची पत्नी आमचं ऐकत नाही.
80.
ते 3000 रुपये आम्हाला चालूच करा, 3000 रुपये आम्हाला चालूच करा.
80,000 पगार तरी पाहिजे नाही 1500 रुपये.
आमचा लाडका जवाई योजना चालू झालीच पाहिजे.
हो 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 हो, थांबा थांबा थांबा. ओ मुख्यमंत्री साहेब, ओ फडणवीस साहेब, शिंदे साहेब, ऐका ऐका ऐका. तुम्ही सासरा, जावाई, लाडकी बहीण आणि लाडका मित्र, लाडका मित्र कोण पाहिजे? अहो, मी आहे लाडका मित्र. तुम्हाला काय करता? माझ्यासाठी योजना काढा बरं भाऊ, याच्याशिवाय जमणार नाही. नाही तर मी तुम्हाला नाही जमणार, हप्ता मारणार नाही. मला सुद्धा माझ्यासाठी सुद्धा योजना काढा, काढा म्हणजे काढा. हा हा.
थांबा थांबा थांबा, इकडे आणा.
अरे अरे नाही नाही, हा तुझं काय म्हणणं आहे बाबा?
अरे इकडे आणा तुमचं ते तिकडे फेका ते तुमचं लाडकी बहीण, लाडका सासरा, लाडका जवाई, फेका ते तिकडे.
बर ये, बर घे बाबा घे. बर बर बर, बोल बाबा, तुझं घे ना.
हॅलो मुख्यमंत्री साहेब, हा काय म्हणता? ते तुमचं लाडका भाऊ, लाडका सासरा, लाडका जवाई, लाडकी बहीण, ते सगळं फेका तिकडे योजना.
लाडकी लेकरू.
पहिले लाडका लेकरू योजना चालू करा.
अरे वा, लाडकं लेकरू पाया पडतो.
नाही नाही नाही, माझीच योजना चालू झाली पाहिजे,
नाही नाही, आमचीच योजना.
नाही नाही नाही, आमची नाही, माझी लाडका मित्र.
आमचीच योजना चालू झाली पाहिजे.
नाही नाही, आमचा लाडका मित्र. नाही नाही, आमचा लाडका मित्र.
आमचा लाडकी जवाई, आमच्या लाडकी जवाई योजना चालू झालीच
नाही नाही, आमचा लाडका मित्र.
नाही नाही, आमचीच होणार आहे, आमची होणार आहे.
पाहिजे. आमची लाडकी जवाई
नाही नाही, आमचा लाडका मित्र.
अरे आमची होणार आहे,
आमचं
आमचा
अरे आमची होणार
होणार.
नाही नाही, आमचा लाडका
आहे.
अरे तुला काय सांगू, आमची होणार, आमची होणार, आमची होणार, आमचं होणार.
नाही, आमचा लाडका मित्र. आमची होणार आहे. आमचा लाडका मित्र.
आम्हाला पण मिळणार आहे.
आमची योजना चालू झालीच पाहिजे.
ओम शांती. परमात्म्यानं आपल्यासाठी खूप छान योजना चालू केलेली आहे. रोज आपल्याला काय मुरलीमध्ये संबोधन करतात? मीठे बच्चे, म्हणजे लाडक्या मुलांनो. यामध्ये कोणी सुटला का? नाही. म्हणजे स्कीम परमात्म्यानं बनवलेली आहे सतयुगी राज्यभाग्य मिळवण्याची, तर त्यामध्ये सगळेजण सामील व्हा, ही सगळ्यांना विनंती. बाकी भांडू नका, हा मार्ग शांततेचा आहे. ओम शांती.
ओम शांती.
अहो दीदी, यांना जरा समजून सांगा, रोज घरात खिटपीट होते आणि तुम्ही जर सांगितलं तर तुमचं ऐकतील हे.
त्यासाठीच त्यांना सांगितलंय की परमात्म्याच्या योजनेमध्ये सहभागी व्हा आणि भांडण कायमचं मिटवा.
ओम शांती.